सो गाईज, आज सेकंड टाइम आपण करणार आहोत पोपटी.
दीपेश, चिकन मॅरिनेट कर की तुझ्या मुलं आम्ही चिकन नाही मॅरिनेट केलंय, कारण तुझ्या हाताला टेस्ट आहे, तुझ्या इतकं भारी कोण बनवूच शकत नाही,
हा, तुझ्या हाताला टेस्ट आहे ना, टेस्ट आहे.
आई शपथ.
असं तुझा ओव्हर कॉन्फिडन्स आहे. दीपेश लावला पाटावर बसला.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईज, आज सेकंड टाइम आपण करणार आहोत पोपटी. लास्ट टाइमला केली होती, चांगले व्ह्यू आले होते आणि मजा आलेली. यावेळेला माझ्या मित्रांसोबत असणार आहे म्हणून मी थोडासा आज लवकर निघालो आहे क्लिनिकमधून आणि आम्हाला जायचं आहे सारड्याला. सारडा गाव आहे उरणमध्ये. सो आम्ही एकूण आठ जण आहोत आणि मस्त आज मजा करूया रात्री. ॲक्च्युली सगळी लोकं गेलीत पुढे आणि मी एकटा मागे आहे, कारण मी कामाला होतो आणि सगळ्यांना सुट्ट्या आहेत, कारण आज आहे क्रिसमस पंचवीस डिसेंबर. सो आम्हाला काही सुट्टी नसते मेडिकल फील्डमध्ये. सो त्याच्यामुळं मी मागे आहे. ठीक आहे, मी निघालो होतो जायला. माझी चार वाजून एकोणचाळीस मिनिटाची ट्रेन आहे. सो पटापट जाऊया. आणि ॲक्च्युली थोडासा अजून लेट निघणार होतो, पण तिकडनं आम्हाला लवकर निघायचं आहे रात्री. सो जास्त रात्र न व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे मी आता निघालो आहे. सो कंटिन्यू राहा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये. अगोदर जिथं आम्ही पोपटी केली होती, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, तिकडे आम्हाला ॲक्च्युली आता पण करायची होती, पण तेव्हा आम्ही केलेली सकाळी आणि रात्री तिकडे करायचं बोललो तर लाईटची काही सोय नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही मग स्नेहलच्या गावामध्ये सारड्यामध्ये करायचं ठरवलं. त्यांचं पण शेत आहे, सो त्या शेतामध्ये चांगलं होऊन जाईल. बाकीची सगळीजणं गेलीत पुढं. आम्ही लास्ट टाईमला गेली होती मडक्यामध्ये आणि पोपटी तर पारंपरिक मडक्यामध्येच बनते, पण यावेळेला मडका वगैरे आपल्याकडे अवेलेबल नसल्यामुळं आपण पत्र्याचा डबा घेतला आहे. सो जो तेलाचा डबा असतो तो पण चालतो आपल्याला पोपटीला, त्याच्यामध्ये उलट लवकर होते. जी पोपटीची पूर्वतयारी असते म्हणजे सगळं सामान वगैरे आणण्याचा, जितेशने तर सगळं ऑलमोस्ट सगळी सोय केलेली आहे, तरी पण मला तिकडचा पण थोडासा व्लॉग पाहिजे. सो मी आताच ग्रुपवर एक मेसेज टाकला आहे की जर कोणी व्लॉग शूट केला माझ्यासाठी तर नक्की करा. सो मग त्यांची शूटिंग मी ह्याच्यामध्ये मर्ज करीन आणि मग आपला हा एक मोठा व्लॉग बनेल मोठ्या लेंथचा, कारण मी आता पोचताना मला संध्याकाळ होईल. सो संध्याकाळच्या आधी जर त्यांनी कशा प्रकारे पोपटी अरेंज वगैरे केली आहे ते बघायला मिळेल. सो बघूया कसं काय होतंय. मला तर वाटत नाही होईल पोपटी ह्यांच्याशी लवकर, कारण आमचा खूप टाइमपास असतो प्रत्येक ग्रुपमध्ये, खूप वेळ लागतो. ॲक्च्युली आम्ही गोष्टी ठरवलेल्या असतात वेळेवर करण्याच्या, पण सगळीकडे आम्हाला उशीर होतो त्याच्यामुळे.
So guys, एकदम अथक परिश्रम करून फायनली आपण पोचलो द्रोणागिरी स्टेशनला. अजून कशात काय नाही, कोण गेला नाही अजून. सो आपल्याला पूर्ण व्लॉग करायला मिळणार आहे. So no worries. Guys, मी उलव्यावरनं आलो आणि गणेशला इथल्या इथे येता येत नाही. जाताना मला जितेश भेटलाय रस्त्यामध्ये. आणि कुठे आता आतमध्ये आहे का?
हा, आतमध्ये येतो. ओके.
सो आता संध्याकाळचं झाली, सहा वाजलेत बरोबर आणि व्हायचा जो टाईम होणार आहे. आम्हाला लवकर निघायचं ॲक्च्युली, म्हणून आम्ही घाई केली होती सकाळी लवकर. किती वाजता आलात तुम्ही मग?
आता झालं साडेबारा.
चलो जाते पाला ढूंढने. पाला अभी तक ढूंढा नहीं इन्होंने, महामुड्याचा पाला.
हॅलो, तो निघाला का? जितेंद्र जाव.
सो अजून शोधाशोधीच चालली आहे. मला वाटतं सगळी तयारी झाली असेल. सो गाईज, आता आम्ही आलो भाबोड्याचा पाला शोधायला, पोपटीला लागणारा. जितेश आणि मी आणि स्नेहलचे कोणतरी रिलेटिव्ह आहेत ते. जितेश ब कामाला लागलाय. पोपटी शिजवली असं मला वाटलं, कसली काय अजून पालच शोधताना. बस झाला सर, लय झाला.
अरे नाही, डब्बा भरायचा अजून, एवढ्यात काय होणार आहे?
पोपटी एक लावायची आणि पाला घेतलाय डझन भर.
हे लागल एवढा.
अरे एवढा नाही लागत जितेश, आम्ही लास्ट टाइमला किती कमी टाकलेलं, पण तेवढी टेस्ट नव्हती रे आमच्या पोपटीला लास्ट टाइम.
तुला विषय माहित आहे का? आता विषय काय होणार आहे माहित आहे का? पोपट्या लावायचे आहेत आपल्याला दोन, फक्त दोघी जणी व्हेज आहे.
दोन लावायचे आहेत, दोन पोपट्या लावायच्या आहेत,
मग आता बघायला लागेल. दो
एक व्हेज आणि एक नॉन व्हेज वाले.
दोघी जणी व्हेज आहेत भाई.
अरे पण मग पत्र्याचा डबा कुठे आहे दुसरा?
मग एकच आहे, पहिले व्हेज वाल्यांना लावायला लागेल मला तर वाटतंय.
मग बघू कसं काय होतंय ते.
आता पोपटी झालं जरा.
तीन तीन गाड्या भरून आम्ही आता पेंडा घेतलाय, चैतन्याची, जितेशची आणि माझी. बस होईल का?
हा, बस झालं, बस झालं.
बस झालं ना? काय नाही केलं तुम्ही, तुम्ही काय केलं? आपण आता गाईज आधी आपल्या थंड्याच्या बाटल्या काढूया, ज्या मी येताना आणल्या होत्या आईच्या गावात. माझी टोपी झाली ओली. एक जण येत नाही मदत करायला, एवढा सामान आहे जवळ तरी पण. तर ह्या लोकांना मी सांगितलेलं की माझ्यासाठी एक व्हिडिओ काढून ठेवा, पण एक व्हिडिओ नाही.
वैष्णवी तयार होती, वैष्णवी तयार होती, पण ती अँड्रॉइड मध्ये करणार होती.
मी आयफोन वाल्यांना सांगितलेला होता, नसता चालला.
चाललं असतं का तुम्हाला अँड्रॉइड मध्ये शूटिंग?
हा मग मग ती तुझी चुकी आहे, ती तुझी चुकी आहे.
हा, मग तोंड गप ठेवा.
आम्ही आता चिकन
पण इकडे मेजॉरिटी कोण आहे? आयफोन आहे का अँड्रॉइड आहे?
आपण आयफोन वाल्यांकडे स्टोरेज स्टोरेजचा प्रॉब्लेम होता आणि चार्जिंगचा, त्यामुळे.
हे येतात पिऊन निघणार पटकन.
दीपेश, चिकन मॅरिनेट कर की तुझ्या मुलं आम्ही चिकन नाही मॅरिनेट केलंय, पण तुझ्या हाताला टेस्ट आहे, तुझ्या इतकं भारी कोण बनवूच शकत नाही,
हा, तुझ्या हाताला टेस्ट आहे ना, टेस्ट आहे. हा हा.
आई शपथ.
असं तुझा ओव्हर कॉन्फिडन्स आहे.
अरे
हे घ्याव चला.
हे दोन दोन लावायचे आहेत ना, व्हेज आणि नॉन व्हेज.
नाही नाही एकच.
नाही नाही एकच लावायचं.
मग यो काय बोलवता, दोन लावायचे आहेत.
नाही नाही एकच लावायचं.
हा का मध्ये त्याला ब्लॉगिंगच्या आमची ब्लॉगिंग चालू आहे ना.
बघ ना, आज आपल्याला व्हिडिओ कुठली बनवायची आहे?
हा ती वाली आत्ताच बनवशील तर आता उजेड आहे.
हे मिक्स.
बांध बांध अरे
हे थांब, मला एक गोष्ट सांग, तू दोन्ही मिक्स केल्यास आणि हा मिक्स टाकायचेच आहेत ना तसं?
हा बांधीला जाता गो चावला
चून धुतय श्रद्धा.
ए पण धू त्या नुसता हात फिरवतो वरना.
माझ्या लग्नात तुलाच बोल. दीपेश लावला पाटावा बसला.
ए भांडा दे. ताटांना एक.
ए चिमू ताठांना एक. ए चिमू.
चला ओटी तुमच्या सगळ्यांची ओटी भरते यायचं.
ठीक आहे आली.
ए, एवढ्या शेंगांसाठी एवढूस ताट
अक्कल बडी का म्हैस.
नाही सांग.
आण मोठा.
नको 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 आणू, नको आणू.
नको राहून दे घे. आता.
अरे सांडल.
पाणी टाक जितेश त्यातला.
अरे बामोडा पण टाकायचा आहे धुतलेला.
पाणी टाक.
हा बरोबर.
नको भामोडा, तू भामोडा कोण बोलला धुवाचा आहे?
धुवाचा कोण बोलतोय? कोण धुत आहे?
हा, वास जाईल भामोड्याचा.
श्रद्धा हायजेनिक.
हायजेनिक.
ए कोणी आला हायजेनिक वाला? हा मी कधीच भाज्या धुवत नाही.
दीपेश दीपेश
भाज्या धुवायच्या नाही, त्याला चव लागते.
हे बघ, भाज्या भाज्या कापल्यानंतर धुवाच्या नसतात.
तू नको शिकूस जा.
ठीक आहे बस.
ए मी फार्मसी स्टुडंट आहे भाई, माझं ऐकायला पाहिजे आता.
बडी बडी बातें. दोन लाख कमवतोस महिन्याला. को ओव्हर ऍक्टिंग, गप मीठ घे.
एवढं सगळ्यांना नको टाकू,
हो वा.
मग
ओवा तर इथं कोण
सगळ्यांना नको
ओवा नाही टाकत?
इथं कोण बालंती नाही, इथं
टाकू.
इकडे घेऊन पुढे घेऊन ये थांब.
ओवा नाही आहे.
बालंतिनीचा काय संबंधच नाही. चला आता आम्ही
चला असंच
शेंगा टाकतोय. थांब ए, थांब मीठ टाकू दे.
ए सांडू होता.
मीठ नको.
अरे ही श्रद्धा आहे धर.
हे थांब जरासा मीठ,
काय ना
ही बघ.
माझा.
माझा हात लागू दे त्याला.
बस झाल्या, बस झाल्या.
हो तू
अरे थांबा रे.
एके साईडला टाकलास.
ब्रह्मा विष्णू महेश्वर.
थांब, एक काम करते, मोबाईल आमची द्या, तुम्ही भरा पोपटी.
ए ऐका थांबा.
थांबा, बस झाल्या.
ए बस झाल्या थांब.
बस झाले थांब.
हा तू एक माझा मान ठेवा.
पाला टाक बाजूला बाजूला.
चिकन चिकन ए
ए चिकन वरती.
तो बघ चिकन, तो बघ, तो बघ, तो काय आहे मॅरिनेट,
चिकन, अरे चिकन नाही केली अजून मॅरिनेट. हलू तेच ना, दीपेशला कसं वाटतं की तोच भारी करते म्हणून.
आहे काय मॅरिनेट केलेला आहे. मीठ मीठ.
मला माहिती आहे.
अरे पण मी काय सांगते,
वाटाचं काय त्यात?
ते चिकन तुमचं केलीचे पानं बांधायला
केलीच्या पाण्यातच बांधायला लागेल चिकन.
एवढं बस झाला.
टाकलाय त्यांनी खाली.
अरे यांना खायचा आहे तो ना.
मग पनीर हाताने भाजतील तरी खातील. हो ना, शेंगा का आम्हाला
ए नको नको चिकन
अरे पनीर
काय.
केलीचा पान टाकूया ना, म्हणजे त्यांना
ऐका, मी काय बोलतो ऐका, ऐका.
हा तिकडे आहेत तेवढ्या
जा
तुम्ही उकडून ठेवा.
दोघी.
साफ करा आणि घ्या तुम्ही दोघे जण.
हा दो
चालेल खरोखर.
कुकरला ठेवा ना शेंगा, मांबोटीचा पाला टाकायचा आहे.
बघ नंतर मग नंतर मग इथून गेले माझ्या भावाला काय बोलायचं नाही.
कुकर पोपटी, कुकर पोपटी ना.
ए बहिणीला काही बोलत नाही हं?
अय, कुकर पोपटी ना.
थांब थांब, मग पहिले त्यांच्यासाठी शेंगा काढून ठेवा.
शी कुकर पोपटी.
मग आहेत तुला टप्पा म्हणजे दोघीच आहेत त्या.
आई
आहेत का नाही?
नाही दीपेश पण खाणार आहे.
शपथ.
व्हेज कोण अजून?
नाही आम्ही नाही बाबा व्हेज बीज, मी नाही व्हेज नाही.
दोघी जण आहेत ना.
आता टप घेऊन ये इकडे, टप घेऊन ये.
हा मग आण.
मी सगळं करू वाटतं, काम नाही करत.
त्यात तर काय नाही, उगं शानपणा करायला पुढं पुढं.
अरे
सदा काय बोलते तुला, शिकव त्याला जेवण बनवायला.
अरे एक एक टाक, जरा जास्त टाक.
आता एक एक टाकायला लागली.
सदा मग ते मला काय छेडतात?
हे बघ तांडवायला लागली तिकडे.
हा मग पडू दे, आपण श्रीमंत आहोत.
शेंगा कमी आहेत एक तर आधी.
हम्म श्रीमंत आहे.
एक शेंगाने थोडी ना घर बांधणार आहोत.
होय, आपल्याला काढायचे ना शेंगा. घे कुकरचा घे.
हे चिकन टाक आता, बस झाला.
शेकाच्या शेंगा.
आम्ही नंतर ताट नाही. काय नको over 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 confidence.
wow chicken भारी एकदम मॅरिनेट केलं यार.
ओरे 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 ओरे
दही वगैरे टाकली त्याच्यामध्ये.
सगळं टाकलंय, दही नाही दही नाही भेटेल, सर्व सत्व टाकलंय.
हो टाकलं.
आम्हाला टाकू का जरासा?
हा टाक टाक मामरूट सांग
टाक टाक, नको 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 नको, चिकन टाक, चिकन टाक.
नको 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 नको, याच्यावरच टाक.
मधीनच ठेव ना तर चिकन कडक नको इकडे.
शेंगा नको आम्हाला,
या होता आहे का पोपटीमध्ये?
हा ठेव ठेव ठेव.
तुम्हालाच घ्या, नको आम्हाला ते शेंगा.
नाही नाही ठेव. हिचा काय ऐकतो तू?
ठेव. कोण
मुलं पाहिजे होते नंतर.
गणेशला फोन कर आणि सांग येताना घेऊन ये.
हा येताना घेऊ. आणि शेंगा पाहिजे ते
हिला
अहोय मला फ्राईड
शेंगा सांग अजून.
मी श्रद्धा
राईस पाहिजे.
बस झाल्या बस झाल्या बस झाल्या.
श्रद्धाला सांगत होतो मुल्या घे म्हणून.
ओय भांगडच नको नको आता, आता नको.
ते नको टाकू आता, थांब.
मग त्याला वास येईल भांबोड्याचा.
काय काय थांब
हा आता नाही, बाजूला टाक, साईड साईडला टाक.
येडे झालो काय?
आणि नको, नाही येणार,
थांब मी आई
हे बघा मी खाणार नाही तर मग.
बरोबर होईल.
अय तुमच्या तर जसे शेंगा द्या ना आम्हाला, म्हणजे नाही बाबा नाही.
ए स्नेहल,
बस झाल्या
व्हेजवाले आहेत माणसं गाईज.
एक गाण्याला एक किलो आणायला सांग.
एक काम कर, शेंगा आणा सांग अर्धा किलो, ते शेंगा दे इथं.
दोन.
हाणल्या गाण्याने
नाही नाही नाही, गण्यालाच येऊन दे आधी.
थांब बाईला आणू दे. ए नको, ए नको,
अरे नाही आणलं ते इथं आणू की आपण? इथं आहेत.
नको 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 नको, ए शेंगा जास्त आहेत.
ओय.
मी काय बोलते, तुला टाकायचं आहे पाला आता.
अरे शेंगा टाकायला लागतीस नाही सध्या थोडीशा त्याच्यावर.
अबे ते घाल ना.
गाल.
हॅलो बोल, तेव्हा लोक रस्त्यावरची चालतात.
अख्खा सारडा उठवला आवाजाने, एवढा आवाज करताना सगळी जण.
कुठं आलो? मालवणला आलो आपण बघ. फिलिंग मालवण पाठी समुद्र डोंगराच्या.
ओसळत्या दरा.
त्यात मी ते
आता टाक
अरे मला भांबवड्याचा लय झाला का बसा.
क्रॉप दे करत बसत नाही, त्यामुळे मी ब्लॉग डायरेक्ट टाकतो.
टाक आता.
याचा अर्थ तो आळशी आहेस.
पाला किती तुम्ही साईडला करणार आहात?
असू दे, तुझ्यासारखा नाही आम्ही कष्टाळू.
हॅलो
वाव.
काय दादा
हे जितेश, तो लॅम्प कार्ड कधी काढणार आहेस?
कसं मॅरिनेट केलं आम्ही
लॅम्प आणलाच नाही मी.
आणलाच नाही तांगडा तुझा.
तुमचं ताट का दे.
दीपेश, कसं मॅरिनेट केलं आम्ही?
ओ सदा,
छान केलं, मस्त सुगंध येतोय गाईज.
हा नको, चिकन खार होईल.
ओ सदा,
थांब थांब थांब
चिकन मध्ये मीठ
हम्म बरं, चिकन खार,
थांब दोन मिनिटं.
टाकलाय, चिकन खार होईल.
चिकन खारोल बरोबर.
चिकनचं पाणी सुटलं ना, मीठ हे होईल. आता नको टाकूस वाटलं असतं मीठ. या वरच्या शेंगां जरासं टाक.
पाल्यावर टाक थोडासा बोरशी,
हा
किती झाला?
थोडा टाक.
पाल्यावर टाक, नाही तर पाल्यावर टाक, पाल्यावर.
पाल्यावर टाक, पाल्यावर.
मीठ किती वेळा टाकला?
बस बस,
हे
बस बस.
नको टाकू, चिकन खार होईल.
किती वेळ टाकला मीठ? ए मीठ किती वेळ टाकला जितेश?
तीन वेळा
कोणीच मोजलाय नाही.
दि- अरे जितेश मीठ टाकू नकोस.
हा मीठ नको टाकू.
टाकला आता बस.
अरे मीठ नको टाकू.
जरासं टाकलं शेंगाना.
आली होती शेंगा. पदर आणली होती एवढा.
श्रद्धा बघा दिवाबत्ती करते, अशी संस्कारी पोरगी पाहिजे है ना.
कशाला लग्न करायला तुला करायचे?
नको मला नको.
शोधा विचार.
ए बघ ना जितेशी.
दत्त जयंती
स्नेहलच्या जुन्या घरी, गावातल्या घरी इकडं अल्बम बघण्या
काय तुमच्या ब्लॉग मध्ये मधीनच
व्लॉगिंग. अरे तुमच्यामुळे सारखं बीप टाकायला लागेल मला. बीप
काय श्रद्धा?
एक नाही कळत.
कट.
नाही तर युट्यूबचं गोल्ड मेडल येतं येईल तुला.
स्नेहल
स्नेहल नाही, स्नेहलची बहीण आहे आणि ही स्नेहल आहे पाचची.
पाचची स्नेहल आहे माहिती आहे मला.
ही वैष्णवी काय करते?
चला आता पोपटी लावतोय आम्ही फायनली. सात वाजलेत आणि गण्याचा अजून पत्ता नाही. गण्या येईल का नाही वाटत नाही.
हम्म पोपटी आता लावतोय आम्ही. पेंडा वगैरे एवढा आणलाय.
पेंडा बघा आम्ही किती आणलं इथून.
अशी उलटी लावायची आहे.
हम्म.
खड्डा खानाला पाहिजे होता ना.
हो हो, मॅन वर्सेस वाईल्ड.
काय नाही, काय नाही, खड्डा वगैरे नाही,
हो आहेच मी.
खड्डा वगैरे काय नाही दीपेश.
दीपेश जरा तू लांब उभा राहा, लांब उभा राहा जरा. ही बाई हिला घे इकडं आणि तिथे दोघे जण लांब उभे राहा. नाही यो साधावाला कुठला असते?
तो दारिद्र्य रेषे घालता पिवला.
पिवला
दारिद्र्य रेषे खाली आहे ते. सफेद आहे तुमचा सफेद.
नाही, सफेद म्हणजे रिच.
रिच मग रिच आहेत त्या.
हा
मागाशी काय नाही घेतलं हिने.
वेजवाल्या पोरी.
हा रिच आहेत त्या, लाडक्या बहिणीचे पैसे पण घेत नाहीत.
हा हा
रिच खूप रिच आहेत.
आणि जितेश पोपटी लावतोय करतोय.
जितेश, पहिला लाकडं लाव ना खाली आतमध्ये.
कोणती लाकडं लाव अजून.
लाकडा उलटी पेटणार नाही ना, लाकडं
हा पेट धरायला पाहिजे ना लाकडानं पण. हा
हो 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 हो
उलटी पेटणार नाही ना.
आयफोन सिक्स्टीनला जास्त जोर आहे गाईज आणि थर्टीन त्यासमोर फिका पडताना.
सायंटिफिकली एकदम बरोबर आहे. ओय गाण्याला फोन करून मला राईस पाहिजे म्हणून.
मला वाटलं गाण्याचं नाव म्हणजे श्रद्धाला असा राग आला का गाण्याला बोललो तो.
ए गण्याला फोन कर, काहीतरी आणायला सांग खायला तोपर्यंत.
मला मला राईस राईस नको, राईस नको, मग राईस नको खायला मला लागतं राईस बाबा.
हा चालेल. राईस राईस फ्राईड राईस.
तुला सगळ्याला राईस काल एवढा टाकलात.
सिक्स्टीनच्या सिक्स्टीनला पॉवर जाम आहे फ्लॅशला आणि
काय नाही, तुझ्याला पण आहे, वाढव.
नाही नाही झिरो पॉईंट फाय मध्ये मस्त येतोय, याच्यात पूर्ण जाते. अरे पण अंडी टाकलीच नाही त्याच्यामध्ये.
नको टाकू दे, काय फरक पडते, मला नकोच होता अंडा असं पण.
नको अंडा खाऊ मग. ए लाव आग लाव. तीन तीन काड्या आहेत फक्त, तीन माचीसच्या. माचीस पण नाही आणली.
मी पेटू काय माचीस?
सांगते का एक फुकट गेली माचीस ब
माझ्या जिभेला फक्त टच कर माचीस.
थांबा, मी आलो एकच मिनिट. बाजूवा.
हम्म, जे तुझं ऐकलं जितेशने.
आणि दिवा विजला माहित आहे आता.
यो पेटल आधी, यो पेटलं जितेश, माझ्या कालला लागली.
नाही नाही पेटणारच नाही तो माचीसचा अवतार बघ.
अरे मी पेटू काय माचीस?
श्रद्धाकडे दे ना श्रद्धा.
मागाशी मी पेटवलेली,
अरे
हा घेऊन ये रे. अरे ती माचीस मध्ये जीव नाही आधीच त्यात बघ.
नंतर पेटवली पण पण जीव नाही.
त्यांचीच आणा ना माचीस.
मी मगाशी मस्त पेटवली कचकन.
आला जितेश दिवा घेऊन आलाय.
जितेश आलेला आहे संध्याकाळचा.
दिव्याखाली अंधार.
आणि उद्या ते पेपरात दिवे लावलेले आहेत, त्याच्यामध्ये दिवा घेऊन आलेला आहे.
जितेश रिझल्ट कधी आहे?
जीवाली उतरत आहे.
तीन दोन महिने लागते ना अजून.
रिझल्ट पास होया नापास हो श्रद्धा आपल्याला.
पार्टी पाहिजे
पार्टी
हा पास होऊया नापास हो.
दोघांकडनं पाहिजे. असेल
तिथेच थांब, तिथेच थांब, एकच
एक इकडं अजून पेटतोय
काय रे चैतन्य असेल.
पेटू दे. हा
ये दिवा काय काय आज डिपेंड आहे.
लावलाय कोणी?
ना, कशा माचीस त्यांची
श्रद्धाने
The
असेल.
झाला ते झाला
legend
लेजंड
झाला
Shraddha Bomble.
बोंब
दोन
भोंबले.
The legend of Kotnaka.
Bomble.
अख्खा गाव उठवलं श्रद्धाने आल्यापासून सारडे.
हम्म उठवले तर आता बोललो असतो जाम घाण, पण जाऊन दे.
नको तो तोंड बंदच ठेव.
झाला, हे झाला, पेटल ते
झाला.
काय झाला, कुठे पेटली?
आता.
आणि जर पेटलेच ना तर जितेशच्या पप्पी कशी घालावं.
यो यो योला पहिले.
चला फायनली तर नवीन माचीस आणली.
अरे पहिले ये लाव.
दिवा पण होता तो पण विजला.
आता सर्वजण
आणि
दिवा पेटवा, तो दिवा कुठे नेला?
चला
आणि फायनली आमची आग लागलेली आहे.
आमची आग
आमची आग लागली.
श्रद्धाने जिभेने माचीस पेटवलेली आहे.
येऊ राहतात ते इथं. म्हणजे अरे आता गावा ठिकाणी हे टॉवर लावतात ना वीज खेचायचं.
नाही, झाडं पण पडतं.
गावा ठिकाणी ना घराला प्रोटेक्ट करतात.
ना आमच्या गावात असं मध्ये वीज खेचता असं मोठं हे आहे.
गावात
टाक टाक टाक.
लाइटनिंग अरेस्टर बोलतात त्याला.
हम्म, तेच काहीतरी आहे.
दोन सभ्य माणसं भाषण देताना घे.
विजेवर टायमिंग किती झालाय तो बघा आधी.
किती
गबस गणे आल्याशिवाय आम्ही कशाला हात लावणार नाही.
टायमिंग पंधरा मिनिटं एक्स्ट्रा लावायला लागेल, डबा नवीन आहे.
अर्धा तास ठेवायचा आहे.
हा मी पहिला खाईन चिकन.
सहा एकोणपन्नास झाले.
नाही नाही, डबा नवीन आहे, पंधरा मिनिटं एक्स्ट्रा लागेल.
सहा एकोणपन्नास म्हणजे सात वाजलेत
तुम्हाला कसा बाजूला
डब्बा दहा मिनिटं.
आणि सात पंचवीस पर्यंत आपल्याला पोपटी ठेवायला लागेल अर्धा तास.
करता? हा कर, हा कर.
ए जितेश, अर्धा तासच ठेवायचा आहे ना?
जा तिथून घेता.
बस झाला. हे पत्त्याच्या डब्याने लगेच होतं उलट.
मी ते चालू करून दिले तुझ्या हातात ब्लॉग मी.
हा कसला गरम वाफ येते ना. सर्वेशनी आयता पेंडा टाकलेला आहे.
आयता पेंडा म्हणजे काय? पेंडा असंच टाकत असतं.
मोठा टाकला काय?
हा टाकला.
टाकलाय नाही मग बस.
मागो घ्या मागो. चिटोस खाते श्रद्धा.
टाक त्याच्यात तो.
प्लास्टिक टाकायचा.
मग काय आमचा काय चिकन बाहेर आहे?
झाली पनीरवाल्यांची तयारी. आणि स्नेहलनी कोणचा मर्डर करायला घेतला आता स्क्यूअर?
वैष्णवी चालू कर.
हे आता.
वैष्णवी आडवा कॅमेरा धरतात.
वैष्णवीला काय सांगतोस तू अनाडीला?
वैष्णवीला सांगितलं ब्लॉक करायला सर्वेशनी त्याचा कंटिन्यू.
हे अर्धा तासच ठेवा, ती बस झाली, जास्त करतो नाही तर कारण पत्रा आहे तो.
नाही तर काही जास्त करपल नाही तर ती. गणेश गणेश अजून नाही आलाय.
मग ते
आया आया सर्व्हिसचा बघ पाठून पूर्ण झटका झटका पोपटी.
झटक.
आता पनीर मॅरिनेट करायचं. मॅरिनेट केलं केलेलं आहे.
पनीर मॅरिनेट केलाय, फक्त आता ते स्टिकला लावायचं असं.
स्क्युअरला लावायचं आहे. स्क्युअर बोलतात त्याला.
असू दे. श्रद्धा काय बोलतात? काठी झालं स्टिक.
असू दे. हां, आम्हाला नाही येत, आम्ही अडाणी आहोत.
हा तुम्ही समजले तशी.
अरे धीर धर श्रद्धा.
वैष्णवी पनीर तोडतस. दीपेशला दे ना लावायला.
नको, तुम्हीच करा बाबा, आपल्याला नाही येत. एक तास लावा.
बस ना आवरा एकेकाला दे जाईल.
एकेकाला म्हणजे तुम्ही दोघीच तर आहात ना.
चलो अभी ये लेके जाते हैं. ठीक आहे, पाचच लावलेत एकाला.
त्याच्यावरती नाही ठेवायचं आहे.
नाही थांब, थोडासा लागू दे गब्बस.
हे वर नाही ठेवायचा.
मला काय टेस्ट करायचं आहे, तुम्ही हुशारा कमी करा.
असं कोणी गेलता?
मी गेलता आणि मीच खाईन.
केलेलं आहे सर्व.
तुला
हम्म, मला पण पाहिजे ऑफकोर्स.
इकडं त्याला दे, त्याला एक पुरव.
मी आवला.
मस्त लागतोय ना?
छान, सुंदर,
यो कसं आहे यो? हम्म?
खतरनाक.
नाही पण टेस्ट मसाल्याची मस्त लागते तंदूर सारखी.
शिजवायला दिलाय, खावाला नाही.
अजून एक तो
चला, मला तरी वाटते करपलेली दिसते पोपटी.
तू गप, आयुष्यात काहीतरी पॉझिटिव्ह बोल. तुझ्या गोष्टी करशील त्या पॉझिटिव्ह, फक्त सगळ्या निगेटिव्ह काय?
चला गाईज, पोपटी is ready. पोपटा ए, तुटला झाकण. हे बघ इथून घाल खोलात ना.
झाली झाली. हा वाकव वाकव अजून वाकव.
झाली झाली, वास येतोय शेंगांचा.
हम्म, मस्त चाललंय.
काय निगेटिव्ह बोलतात रे?
आता गणेश पण आलाय. गणेश, एवढा टाइम कुठे झाला सांग आता पटकन.
उरणला रोड खराब आहेत.
हा, मी उलव्यावरून आलोय गणेश.
हम्म. उलव्याचे चांगले आहेत.
चला आम्ही आता सगळी जण बसलोत.
या
आला यो मधी माझे माझ्या फुटेच्या मधीन आला यो. मधी मध्ये मध्ये सवय लागली.
तो ग्लास कुठं आहे?
या टाकू नको तिथे.
कुठला ड्रिंक आहे हा? लिंबू आणि स्प्राईट काय असतं?
येस, लिंबू अँड स्प्राईट.
तो चेस करताना त्याने पिला वरती.
आपल्याला आंबा घेतात ना.
खतरनाक
हो, पत्रंगी काढू दे.
झाला सगळ्यांचा आटपलाय आता खाऊन पिऊन.
तेच मी सांगतो.
आणि गाईज कचरा विचरा भरतायत सगळेजण.
भरा शेंगा.
मी तर काही मदत नाही करत आहे, नुसता बसलो सोफ्यावर.
आता काय खाऊन श्रद्धा खाला तो म्हणजे शेंगा व्हेजवाल्या नॉन व्हेज
याने पिला चार बियर.
चार बियर पिऊन बसलो गाईज.
गणेश मला चालतं.
सो ए कशी वाटली गणेश तुला पोपटी?
खूप छान, खूप छान, एक नंबर,
इकडे बघून बोल.
एक नंबर.
गण्याला असतं मोबाईल मध्ये बोलायला.
आमच्या पनीर मध्ये आवडं खिरलावू नाही तुम्ही तर बनवू नाही लागला.
खाल्लास पण नाही, टाकून दिलास तो.
खिराला कोण सांगते तुम्हाला नापटल्यासारखा.
सो गाईज आमचं आता सगळं आटपलेलं आहे का कार्यक्रम आणि सगळे निघालो होतो घरी जायला. सो एवढाच होता आजच्या ब्लॉगमध्ये. आणि माझा एक बूट कोणतरी लपवलं नाही आहे, बरोबर आहे. <laughs> So that's it for the vlog. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye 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 bye.
Bye bye.
आणि आम्ही आता सगळेजण निघालो घरी जायला.
बाय.
सगळ्यांनी बाय बाय बोला ब्लॉगमध्ये.
सर्वेशी गत म्हणजे काय?
Bye bye.
माझीच मोरीनी मुताची चोरी.
ए गबस, बाय कर bye. Okay, see you guys.